नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की मात्र आता इकडे प्रियाला प्रश्न विचारताना प्रिया गोंधळते आणि चुकीचे उत्तर देऊ लागते. त्यामुळे आता ती म्हणते, बाबा बघा ना तुम्ही, आता हा मला असे उलटसुलट प्रश्न विचारतो आहे, त्यामुळे याला माहिती आहे मला पॅनिक अटॅक येतो आणि त्यामुळे हा त्याचा फायदा घेतो आहे, बरोबर की नाही, असे ती डॉक्टरांना म्हणत असते. तेव्हा मात्र ते काहीच उत्तर देत नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, ते डॉक्टर आहे, जज नाहीये, त्यांना कन्व्हिन्स करायला जाऊ नको. आणि त्यामुळे इकडे आता प्रिया पुन्हा शांत बसते. दुसरीकडे आता रविराज प्रियाला म्हणतो, हे बघ, उलटसुलट प्रश्न विचारणं हे त्याचं काम आहे, पण तू शांत राहा आणि व्यवस्थित उत्तर दे. दुसरीकडे आता सायकोलॉजिस्ट मात्र त्याचं सगळं काम करत असतो आणि प्रियावर त्याला पूर्णपणे संशय असतो की ती आता खोटंच बोलते आहे. इकडे मात्र आता पुन्हा पुन्हा अर्जुन तिला अनेक प्रश्न विचारतो आणि पुन्हा पुन्हा ती उत्तरं देऊ लागते. दुसरीकडे ती इतकी पॅनिक होते की आता तिला कळतच नाही की काय चाललं आहे काय नाही आणि तिची चिडचिड होते. परंतु इकडे आता रविराज तिला सतत शांत करत असतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अर्जुन मात्र तिला अनेक प्रश्न एका मागोमाग एका मागोमाग विचारतच असतो आणि त्यामुळे आता प्रियाचा प्रचंड थरकाप उडतो आणि असे अनेक प्रश्नांची उत्तरं एकसकट देणं तिला अशक्य होतात. कारण खऱ्या ज्या सत्य घटना असतात त्या आपल्याला लक्षात ठेवाव्या लागत नाही, पण खोट्या गोष्टी सांगितलेल्या आपल्याला लक्षात ठेवाव्या लागतात. त्यामुळे तिने काय उत्तरं दिली असतात याआधी ह्याचा तिला विचार करावा लागतो. त्यामुळे ती खूपच गोंधळात पडते आणि तिचा खोटेपणा मात्र आता सायकोलॉजिस्ट त्याच्या रिपोर्टमध्ये नमूद करतो. हे बघताच आता प्रिया आणि रविराज यांना टेन्शन येतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.